अजितदादा गटाचे आणि शिंदे गटाचे उमेदवार लढतील, पण चिन्ह कमळ असेल, बच्चू कडू. अमरावती, सहा मार्च दोन हजार चोवीस. लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. जागा वाटप, उमेदवारीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. जागा वाटपाबाबत महायुतीच्याही बैठका होत आहेत. अशातच आमदार बच्चू कडू यांनी महत्त्वाचं विधान केलंय. लोकसभा निवडणूक आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा निवडणूक आमच्यासाठी प्रथम स्थानी आहे. विधानसभेची बोलणी नाही तर मग लोकसभेच्या चारशेच्या पार वाट्यात आमचा काय संबंध येतो? महायुतीच्या बैठकीचं मला आमंत्रण आलेलं नाही आणि आमंत्रण आलं तरी जायची इच्छा नाही, असं बच्चू कडू म्हणाले. अमित शहा सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यावर आणि जागा वाटपावर बच्चू कडू यांनी भाष्य केलंय. आमची राजकीय बांधिलकी कोणासोबतच नाही. महाराष्ट्रात सगळ्याच जागा भाजप लढू शकतो. eknathshinde गटाचे आणि अजितदादा गटाचे उमेदवार राहतील, पण चिन्ह कमळ राहील. शिंदे साहेबांची शिवसेना दिसली पाहिजे. तुम्ही जर त्यांना काखेत दाबून ठेवलं तर बिचवा काढायची वेळ आली नाही पाहिजे, असं बच्चू कडू म्हणाले. सध्या लोकसभा निवडणूक लढवण्याची आमची मानसिकता नाही. आमची मानसिकता विधानसभेची. फक्त अमरावती किंवा अकोल्यात निवडणूक लढू, असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
भाऊ, भाजप म्हणतं की आम्ही म- चारशेच्या पार जाऊ, त्यामुळे तुमचा वाटा किती असेल?
मला काय, माझा काय वाट्याचा संबंध आहे? लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा प्रथम आहे. त्यानं त्याच्यात किती वाटा, त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही. माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे का विधानसभेचं बोला, विधानसभेची बोलणे नाही तर मग ते चारशेच्या वाट्या संबंधात मला काय संबंध येतो?
आता पण ज्या महायुतीच्या स- बैठक झाली, असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं? तुमच्या काही बोलणी झाली होती राज्यामध्ये?
मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे.
तुम्ही याआधी पण सांगितलं की अ, मी म- महा- महाराष्ट्रामध्ये चार ते पाच जागा लढवेल. आता काय भूमिका आहे तुमची?
आता मला असं वाटतं का एकंदरीत जी व्यवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही, मानसिकता नाही आहे. आमची मानसिकता आहे विधानसभेची.
म्हणजे लोकसभा लढणार नाही?
अमरावती किंवा अकोला लढू, दोन जण.
दोन जागा.
अजितदादांना एकनाथजी शिंदेला विचार ना, मला काय संबंध त्यांचा? आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे. आमची मैत्री जे शिंदे साहेबासोबत आहे ते विकास कामं, दिव्यांग मंत्रालय, शेतकरी, मजूर, राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे. आपली कोणासोबत बांधिलकी नाही आहे. राजकीय बांधिलकी आमची जनता आहे, ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ. आता त्यांनी तो विचार, त्यांना किती जागा भेटते नाही भेटत, अजितदादाला जागा देतं का शिंदे साहेबाला देतं का, सगळंच होऊ शकते, सगळेच भाजप लढवण.
माणसं शिंदे साहेबाचे राहीन, अजितदादाचे राहीन.
भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे आणि निवडणूक भाजपवरून लढेल.
हा. हा, चिन्ह कमळ.
जो मोठा दावा केला, तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला असं वाटते का तुम्ही सत्तेत आहात?
काय होऊ शकते, काय नाही होऊ शकत या देशात.
मग तुम्ही अं, तिकीट अगदी मागितल्या होत्या महाविका महायुतीतनं, आता कुठे मित्रपक्षांना भाजप जवळ करत नाही असा आरोप आहे. तुम्ही अं, सतत महायुतीत राहाल की काही वेगळं?
आता तुम्ही सांगा, महायुतीचं सोडा, आता शिवसेनेनं अठरा वीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही? तुम्ही एक ज- ज- सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिचवा गळ्या काय म्हणतात त्याला, बिचवा गळ्याची वेळ नाही आली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.